आता बातमी आहे दौंडमधली. वाळू माफियांनी दिलेल्या धमकीमुळे कुटुंब दहशतीखाली जगतंय आणि पोलीस दखल घेत नसल्यानं वाळू माफिया कुणाला जुमानत नसल्याचं चित्र दिसतंय. दौंडमधल्या ढवळे कुटुंबाच्या जीवाला त्यामुळे धोका निर्माण झालाय.
दौंडमध्ये हा असा दिवसाढवळ्या वाळू उपसा सुरू आहे. भीमा नदी पात्रात गेल्या काही दिवसांपासून अवैध वाळू उपसा करण्यात येतोय. नदीपात्रात जेसीबी आणि इतर साहित्यांच्या मदतीनं वाळू काढली जाते. वाळू काढून ही अशी ट्रक आणि ट्रॅक्टरमध्ये भरून अवैधरित्या नेली जाते. महसूल विभागाचे अधिकारी याबाबत मूग गिळून गप्प का, असा सवाल आता विचारण्यात येतोय.
आमच्या रानातून शेतीतून वाळूच्या ट्रका जातात, तर आम्ही काय केलं, आम्ही गाड्या अडीत होतो, पण ते काय होतं, वाळूवाले काय म्हणता, आम्ही तुमच्या मुलांना येता जाता आम्ही मारू हाणू, म्हणून मला भीती वाटते. पोलीस ही काही मदत करीत नाही. आमच्या मुलांनी लई तक्रारी दिल्या, पण काही पोलीसही काय आले नाहीत. तहसीलदार काय म्हटले, आम्ही येतो, पण काय ते काय येत नाही.
भीमा नदी पात्रात मोठ्या प्रमाणात वाळू उपसा सुरू असल्यानं त्याचा फटका नदीपात्राला बसण्याची शक्यता आहे. अनेक गावांनाही त्याचा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. असं असताना कुणीही या वाळू उपसा विरोधात बोलण्यास तयार नाहीये.
गेले अनेक दिवसांपासून या ठिकाणी वाळू उपसा केला जातोय. दौंड तालुक्यातील पूर्व भाग आणि काही भागातील दहशत ही वाळू माफियांची झालेली आहे. त्यामुळे अधिकारी वर्ग या ठिकाणी कारवाई करण्यास कचुराई करतोय का, हा देखील प्रश्न निर्माण होतोय.
फायबर बोटीच्या माध्यमातून सर्रास वाळू उपसा होतो आणि त्यासाठी परराज्यातून लोकांना बोलवण्यात आल्याची माहिती आहे. आता तर खुलेआम वाळू उपसा होत असल्याचं समोर आलंय आणि त्यामुळं आता तरी प्रशासन अवैध वाळू उपशावरती कठोर कारवाई करणार का, हाच खरा सवाल आहे. Sumit Sonawane, News18 Lokmat, Daund.
आता बातमी आपण बघणार आहोत गडचिरोलीमधली, कारण या जिल्ह्यातल्या 5 दुर्गम तालुक्यातले लोक आजही अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाच्या प्रतीक्षेत. इथले प्रश्न प्रलंबित आहेत आणि त्यामुळे आदिवासी नागरिकांना मैलोनमैल पायपीट करावी लागते.
गडचिरोली जिल्ह्याच्या दुर्गम भागात राहणाऱ्या नागरिकांना आजही अनेक समस्यांचा सामना करावा लागतोय. विशेषतः न्यायालयीन कामकाजासाठी त्यांना 250 ते 300 किलोमीटरचा प्रवास करावा लागतोय. दक्षिण गडचिरोलीतल्या 5 तालुक्यांपैकी केवळ 2 तालुक्यांमध्ये न्यायालय आहे. माओवाद्यांच्या कारवायांमुळे दुर्गम भागातील अनेकांना नाहक कोर्ट कज्जाला सामोरं जावं लागतंय.
दक्षिण गडचिरोली जिल्ह्यातले 5 तालुके सर्वाधिक माओवाद्यांच्या कारवाई असलेले तालुके आहेत. या भागात हत्या असतील किंवा इतर प्रकारच्या गंभीर खटल्यांसाठी या भागातल्या आदिवासी नागरिकांना थेट जिल्हा मुख्यालयी जावं लागतं. मात्र जिल्हा मुख्यालयाचं अंतर हे 220 किलोमीटरपेक्षा जास्त असल्यामुळे या भागातल्या लोकांना आर्थिकदृष्ट्या ते परवडणारं नाही.
सिरोंचा तसंच भामरागडपासून गडचिरोली हे अंतर 250 किलोमीटर आहे. तर अहेरी उपजिल्ह्यामध्ये पाताडगुडम आसरालीपासून गडचिरोलीचं अंतर जवळपास 300 किलोमीटरपेक्षा जास्त आहे. दुर्गम आणि डोंगराळ भागामध्ये वाहनांची सुविधा नाहीये, त्यामुळे पक्षकारांना जिल्हा न्यायालय गाठण्यासाठी पायपीट करावी लागते आहे. अंतर जास्त असल्यामुळे सुनावणीच्या एक दिवस आधी घर सोडावं लागतंय.
सिरोंचा तालुकावरून तालुका स्थानावरून गडचिरोली जाणं येण्यासाठी 700 रुपये 800 रुपये त्यांना भुर्दंड लावा लागतो आणि वापस येण्यासाठी 3च्या नंतर गडचिरोलीहून सिरोंचाला बसेस नाही आहे, त्यामुळे पक्षकारांना खूप त्रास होतो.
खरं तर या 5 तालुक्यांसाठी मध्यवर्ती असलेल्या अहेरीमध्ये अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय स्थापण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आलाय, मात्र तो अद्यापही मंत्रालयात प्रलंबित आहे.
स्पेशल केस म्हणून अहेरीला एडीजे कोर्टाची स्थापना करावी म्हणून असं मंत्रालयाच्या फाईल पाठवलं. त्या मंत्रालयाच्या फाईल 2018मध्ये मंजूर करून पाठवले होते. मंत्रालयामध्ये आता काही ना काही कारणवश लहान लहान मोठे कारण घेऊन आजपर्यंत आमच्या अहेरी येथे एडीजे कोर्ट सुरू ना करता दिरंगाई करत आहे.
जिल्हा न्यायालय.
अहेरीतील प्रस्तावित अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाच्या मागणीसाठी अहेरी आणि सिरोंच्यातील वकिलांनी कामबंद आंदोलन सुद्धा सुरू केलंय. त्यामुळे राज्य सरकारनं अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाचा प्रश्न निकाली काढून दुर्गम भागातील जनतेला दिलासा देण्याची आवश्यकता आहे. महेश.